मुंबईतून आहे. मुंबईमध्ये दोन गटात झालेल्या हाणामारीमध्ये तिघांचा मृत्यू झालाय, तर चार जण गंभीर जखमी झाल्याचं कळतंय. जुन्या वादातून ही मारहाण झाल्याची माहिती आहे. बोरिवली परिसरात ही सगळी घटना घडली आहे आणि या घटनेचा व्हिडिओ देखील सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. क्षुल्लक कारणावरून ही हाणामारी झाली आणि याच हाणामारीमध्ये तीन जणांचा मृत्यू झालाय, तर चार जण ही गंभीर जखमी आहेत. जुन्या वादातून ही मारहाण झाल्याची माहिती मिळते. बोरिवली परिसरात ही सगळी घटना घडली आहे आणि या घटनेचा संपूर्ण हा प्रकार, हा थरार एका मोबाईल कॅमेऱ्यात देखील कैद झालाय आणि तो सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. क्षुल्लक कारणावरून बोरिवली या परिसरात एका गटात भीषण हाणामारी झाली आणि यामध्येच तीन जणांना आपला जीव गमवावा लागलाय, तर चार जण हे गंभीर जखमी असल्याची माहिती आहे. जखमींची प्रकृती ही स्थिर असून त्यांच्यावरती रुग्णालयात देखील उपचार केले जात आहेत. आपल्या प्रतिनिधी सुजाता आहेत आपल्यासोबत. सुजाता, क्या हुआ है यहाँ पे बोरिवली में?
गणपत पाटील नगरात दोन कुटुंबामध्ये रक्तरंजित झटपट झाली आणि आतापर्यंत तिघांचा मृत्यू आणि चौघे लोक जे आहे ते जखमी झाला आहे.
हम्म हम्म
एम एच बी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गणपत पाटील नगरामधील झोपडपट्टीत राहणाऱ्या शेख आणि दोन हजार बावीस साली झालेल्या क्रॉस crime च्या घटनेनंतर सतत दुश्मनीचे वातावरण होते आणि आज हीच जुनी वैरभावना हिंसक वळणावर गेली आणि मिळालेल्या माहितीनुसार आज आज संध्याकाळी साडेचारच्या सुमारास अमित शेख या मद्यधुंद अवस्थेत गली क्रमांक चौदा मध्ये रामनवल गुप्ता यांच्या नारळाच्या दुकानासमोर गेला आणि तिथे दोन्ही कुटुंबामध्ये जोरदार वाद झाली.
हम्म हम्म हम्म
आतापर्यंत जे लोक मेले आहेत त्यांच्या शव अस्पतालमध्ये त्याचा पोस्टमॉर्टमची प्रक्रिया जी आहे ते सुरू झाली आहे आणि पोलीस पण पुढील तपासणी करते.
हम्म निश्चितच सुजाता, या संदर्भातले सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.